नमस्कार मित्रांनो, मनोरंजन सृष्टीमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण एका दिग्गज अभिनेत्याचे निधन झाले आहे. वयाच्या बहात्तराव्या वर्षी या अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतला आहे. या बातमीने सर्वांना धक्का बसला असून सिनेसृष्टीवर देखील शोककळा पसरली आहे. मित्रांनो, चित्रपटसृष्टीमधले दिग्गज अभिनेते विजय खरे यांचं निधन झालं आहे. काही दिवसांपासून त्यांची प्रकृती ठीक नव्हती. ते किडनीच्या आजारापासून त्रस्त होते. मुंबईमधील एका हॉस्पिटलमध्ये त्यांचे उपचार सुरू होते. पण मात्र आज अखेर पहाटे त्यांची प्राणज्योत मावळली. विजय खरे हे त्यांच्या खलनायकी भूमिकेसाठी ओळखले जात होते. त्यांनी हिंदी, साऊथ, भोजपुरी चित्रपटसृष्टीमध्ये आपली दमदार छाप सोडली आहे. दरम्यान विजय खरे यांच्या जाण्याने सिनेसृष्टीला खूप मोठा धक्का बसला आहे. त्यांच्या पश्चात त्यांच्या मागे तीन मुले आणि पत्नी असा परिवार आहे.